नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव एका रेंजमध्ये दिसत आहे. ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनातील अपेक्षेपेक्षा जास्त झालेली घट आणि पाम तेलाची तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला काही प्रमाणात आधार देताना दिसत जरी असली तरी ब्राझील, पॅराग्वे, उरुग्वे, अर्जेंटिना इथून एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या असणाऱ्या आवकेमध्ये प्रचंड वाढ होणार आहे. यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे याच्यामध्ये बघायला गेलं तर जास्त तेजी दिसत नाही. एप्रिल महिन्यामध्ये जागतिक सोयाबीनचा बाजारभाव 11.5 ते 12.5 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान राहण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर आपण या ठिकाणी ही परिस्थिती बघितली तर याच्यापेक्षा खूप बदल आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा दिसणार नाही. शिवाय देशामध्ये जरी सोयाबीनची विक्री एप्रिल महिन्यात कमी झाली, त्यामुळे भावात सुधारणा होण्याची शक्यता जरी असली तरी मोहरीची होत असलेली आवक आणि देशामधील निवडणुका यामुळे यात जास्त तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणजे एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही एका रेंजमध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. या रेंजचा विचार केला तर ही भाव पातळी 4300 ते 4700च्या दरम्यान असणार आहे. या भाव पातळीवरती आपल्याला काय करायचंय मित्रांनो, 4600चा भाव मिळाला की तिथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी 50% सोयाबीन 4800च्या भावासाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.